Kolhapur आतील पंचगंगा नागरी सहकारी बँकेची त्रेपन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बँकेच्या ठेवींमध्ये सातत्यानं वाढ होत असून शून्य टक्के एन पी ए राखण्यात आणि लेखापरीक्षणाचा अवर्ग ठेवण्यात बँक यशस्वी ठरली आहे, असं बँकेचे अध्यक्ष राजाराम शिपुगडे यांनी सांगितलं. सभासदांना यावर्षी दहा टक्के लाभांश देण्याची घोषणा शिपुगडे यांनी केली. पारदर्शी व्यवहारामुळे सहकारातील अग्रगण्य बँक म्हणून Kolhapur आतील श्री पंचगंगा नागरी सहकारी बँक ओळखली जाते. या बँकेची त्रेपन्नावी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक फडणीस यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. बँकेच्या प्रगतीचा आढावा अध्यक्ष राजाराम शिपुगडे यांनी घेतला. गेल्या आर्थिक वर्षात तीनशे सत्तेचाळीस कोटींच्या ठेवी आणि दोनशे बारा कोटींचं कर्ज असा पाचशे एकोणसाठ कोटी रुपयांचा मिश्र व्यवसायाचा टप्पा बँकेनं पार केलाय. शून्य टक्के एन पी ए राखण्यात आणि ऑडिट वर्ग अ ठेवण्यात बँक याही वर्षी यशस्वी ठरली आहे. यावेळी सभासदांना दहा टक्के लाभांश देण्याची घोषणा राजाराम शिपुगडे यांनी केली. दरम्यान संजय वाघापूरकर, भालचंद्र कुलकर्णी, किरण कर्नाड, चंद्रकांत मोडक यांनी विचारलेल्या प्रश्नांना संचालक मंडळानं समाधानकारक उत्तरं दिली. यावेळी बँकेचे संचालक डॉक्टर माधुरी कुलकर्णी, भालचंद्र साळोखे, उपेंद्र सांगवडेकर, विजय चव्हाण, केशव गोवेकर, सुनील पेठे, राकेश कापशीकर, भगवान काशीद, अंजली वालावलकर, उमेश भोसले, राजगोंडा पाटील आणि सुशील कुलकर्णी यांच्यासह सभासद उपस्थित होते.